मानव धर्माची ओळख फार, नमस्कार घेण्या चमत्कार. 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 जो नमला या मार्गात, त्याचा काम जमला जोरात. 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 पहा माझ्या सेवक बांधवांनो, मानव धर्माची ओळख म्हणजे नमस्कार घेणे. हो, बाबा गिरजूने सांगितलं आहे. तो सेवक सेवकीनी कोणी असो, आपल्या सेवकासोबत नमस्कार घेणे लाजू नका, हीच ओळख आहे. आणि या मार्गात येऊन मीपणा करायचा नाही. कोणी आपल्याला शिवा देव का कोणी काही म्हणो, त्याच्याकडे लक्ष देवाची नाही. लहान होऊन ज्यानं ऐकून घेतलं, जो नमला, लहान झाला, त्याचा या मार्गात त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. बाबांनी सांगितलं, राग आणि बंद आहे, कोणी काही म्हणो, आपण आपल्या बाबाचे स्मरण करायचे. आणि लहान लहान म्हणजे हत्ती झाल्यानं जमणार नाही, लहानशी मुंगी कुठूनही घुसते. म्हणून जीवनामध्ये लहान असला ना तर माणसाला काही कमी नाही. मानव धर्माची ओळख फार, नमस्कार घेण्यात चमत्कार. मानव धर्माची ओळख फार, नमस्कार घेण्यात चमत्कार. जो नमला या मार्गात, त्याचा काम जमला जोरात. जो जमला या मार्गात, त्याचा काम जमला जोरात. ए, लहान लहान होऊन मजा आहे जीवनात, हो जीवनात. ए, लहान लहान होऊन मजा आहे जीवनात, हो जीवनात. धोका खाणार नाही या मानव धर्मात, धोका होणार नाही या मानव धर्मात. मार्गात, मार्गात, धोका खाणार नाही या मानव धर्मात, धोका खाणार नाही या मानव धर्मात. ए, वचन वचन देऊन आलो मार्गात, हो मार्गात. अरे वचन वचन देऊन आलो मार्गात, हो मार्गात. धोका होणार नाही या मानव धर्मात, धोका खाणार नाही या मानव धर्मात. वचन वचन देऊन आलो मार्गात, या मार्गात. धोका खाणार नाही या मानव धर्मात, धोका खाणार नाही या मानव धर्मात.
वासुदेव भाऊची मधुर वाणी, ऐकून घ्यावे सर्व सेवकांनी.
वाणी, ऐकून घ्यावे सर्व सेवकांनी.
वासुदेव भाऊची मधुर वाणी, घ्यावे सर्व सेवकांनी ऐकून.
वासुदेव भाऊची वाणी, ऐकून घ्यावे सर्व सेवकांनी.
गीत बाबाचे सुंदर गावोनी, करतो सेवकाला आनंद मनी.
बाबाचे
खुशीत खुशीत आओ आपण आज खुशीत. पाया मार्गात येणारा सेवक कोणी दुखी नाही आहे, पण मानव हा चुकीचा पुतळा आहे. बाबाच्या नियमाचे परिपूर्ण काटेकोरपणे कोणी पालन करत नाही. आपण नाही करत रे बाबा, कारण काळ्या डोईचा म्हणून याच्या कारण गलती होतेच, बोलण्यात होईल, कोणाला वचन देण्यात होईल. म्हणून आपल्या बाबाने आपल्यासाठी याच्यातून मुक्त होण्यासाठी आठवडी चर्चा बैठक दिली आहे. बाबाने शाळा लावून दिली आपल्या सेवकासाठी. कायसाठी? या गलत्या माफ करण्यासाठी, आपले सुख दुःख सांगण्यासाठी, एकामेकाची देवाणघेवाण, आचार विचार, ज्ञान मिळण्यासाठी अशी एकच आहे बाबा या मार्गाची कला म्हणजे चर्चा बैठक. आणि जो सेवक चर्चा बैठकीत जात असेल तो खरा बाबाचा सेवक. म्हणून सर्व या मार्गात येऊन खुशीत आहेत आणि खुशीचा मार्ग आहे. असा मार्ग या जगाच्या पाठीवरती मिळणार नाही माझ्या सेवक बांधवांनो. म्हणून मी काय म्हणतो पहा, अरे खुशीत खुशीत आओ आपण आज मार्गात, धोका खाणार नाही या मानव धर्मात, धोका होणार नाही या मानव धर्मात. वचन वचन देऊन आलो मार्गात, या मार्गात, धोका खाणार नाही या मानव धर्मात, धोका खाणार नाही या मानव धर्मात. ए, वचन वचन देऊन आलो मार्गात, हो मार्गात. वचन वचन देऊन आलो मार्गात, हो मार्गात. धोका होणार नाही या मानव धर्मात, धोका खाणार नाही या मानव धर्मात.